Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
माझं नाव सुवर्णा संजय उमवणे आणि मी तुमच्यासमोर एक पात्री अभिनय सादर करणार आहे. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. वेडी दिसते मी तुम्हाला? वेडी आहे मी? बघा माझ्याकडे, वेडी दिसते मी तुम्हाला? वेडी आहे मी? अहो नाहीये मी वेडी, पण त्यावेळेस जे काही माझ्यासोबत घडलं त्याच्यामुळे माझी ही अशी अवस्था झाली. लग्न होऊन एक वर्षच झालेलं, दिवस गेलेले मला. घरात सगळ्यांना खूप आनंद झालेला. सासूबाई म्हणत होत्या, सुनबाई खूप गोड बातमी दिलीस हा, किती दिवसांनी आपल्या घरात पाळणा हलणार आहे. दीर म्हणत होता, वहिनी पार्टी कधी देणार? नणंद म्हणत होती, वहिनी काय खावंसं वाटतं, चिंचा की बोरं? त्यांचा सगळ्यांचा आनंद बघून मला देखील खूप आनंद झालेला. परंतु यांचं आणि आईंचं बोलणं मी ऐकलं होतं. आई यांना म्हणत होत्या, अरे दिवस गेले सुनबाईला, पोटात मुलगा आहे की मुलगी तपासणी करून घेऊ. हे म्हणाले, अगं आई कशाला तपासणी करायला हवी, पहिलीच तर वेळ आहे, मुलगा असो की मुलगी काय फरक पडतोय. आई म्हणाल्या, नाही नाही, पहिल्या खेपेतच मुलगा हवा. एकदा जर का मुलींची रांग लागली ना तर रांगच लागते. यांनी मला विचारलं, अगं ए तयारी कर, जायचंय आपल्याला डॉक्टरकडे. मी म्हटलं, कशासाठी डॉक्टरकडे? हे म्हणाले, आईची इच्छा आहे, तपासणी करून घेऊया. म्हटलं, नाही, कशाला तपासणी करायला हवी, मुलगा काय आणि मुलगी काय, दोघं समानच तर आहेत. अगं कशावरून पोटात मुलगीच असेल, आईची इच्छा पूर्ण तर करू, डॉक्टरकडे जाऊन तर येऊया. मला डॉक्टरकडे घेऊन गेले, तपासणी करण्यात आली.
डॉक्टरांनी सांगितलं मुलगी आहे. सासूबाई म्हणाल्या, करून टाका गर्भपात. आई, आई नका ना असं करू. अहो अहो तुम्ही तरी ऐका ना, नका ना असं करू. डॉक्टर, डॉक्टर प्लीज नका ना असं करू, नका ना करू. छकुली मारलं, मारलं माझ्या बाळाला ह्या लोकांनी. जीव घेतला माझ्या बाळाचा ह्या लोकांनी, जीव घेतला माझ्या बाळाचा ह्या लोकांनी. माझं बाळ सारखं माझ्या स्वप्नात येतं, सारखं मला प्रश्न विचारतं, आई आई का ग मारलंस मला? छोट्या छोट्या पावलांनी चालायचं होतं मला, हे सुंदर जग पाहायचं होतं मला, तुझ्या हाताने चिऊ काऊचा घास खायचा होता मला. का ग मारलंस मला आई, का ग मारलंस मला? सारखी प्रश्न विचारते मला, सारखे प्रश्न विचारते आणि म्हणून मी अशी वेड्यासारखी राहते. मग अशी वेड्यासारखी राहिले ना ती माझ्या जवळ येत नाही, मला कोणताच प्रश्न विचारत नाही, म्हणून मी अशी राहते. <laughs> धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.